नमस्कार मित्रांनो, मी अमित रेवाळे, कोकणी सातबारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आहे आपल्याला मिळणार आहे, शेतीचा प्लॉट आहे, परंतु आपल्याला घर बांधण्यासाठी उपयुक्त असा हा प्लॉट आहे. हा प्लॉट आपल्याला आठ गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हा मिळणार आहे आपल्याला फक्त रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरूख या शहरापासून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर अंतरावरती. मित्रांनो, सिंगल सातबारा आहे आणि चांगल्या प्रकारे इथं डेव्हलप प्लॉट आहे. जवळजवळ तीन ते चार काजूची झाडे आहेत, आवळ्याचं झाड आहे, त्यानंतर जवळजवळ दहा ते बारा साग लावलेले आहेत नव्याने आणि प्लॉटला असलेलं असं चिरेबंदी असं कंपाऊंड आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, आपल्याला नक्कीच आवडेल, आपण व्हिजिट करा. चला पाहूया हा आठ गुंठ्याचा असलेला शेती प्लॉट. या प्लॉटमध्ये आपण फार्म हाऊस बांधू शकतो, त्यानंतर एखादं सेकंड होम आपण या ठिकाणी बांधून कोकणातील निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आपण या ठिकाणी घर बांधून राहू शकता. मित्रांनो, टिकळेश्वरपासून जवळ असलेला हा प्लॉट, मार्लेश्वर या देवस्थानापासून जवळ असलेला प्लॉट मिळणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त. चला तर पाहूया आठ गुंठ्याची सुंदर अशी रिअल प्रॉपर्टी. या ठिकाणी घर बांधण्यासाठी माझ्या मित्राचाच प्लॉट आहे आणि या घर बांधण्यासाठी त्याने स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. मला वाटतं चौथरा बांधलेला आहे, चिरेबंदी असा, आणि कालांतराने कोरोनामध्ये त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे या ठिकाणी तो घर पूर्ण करू शकत नाहीये, त्याच्यामुळे हा प्लॉट काढतोय. चला पाहूया सुंदर असा प्लॉट. त्यानंतर या प्लॉटमध्ये आपल्याला बोरवेल मिळणार आहे. बोरवेल पाडलेली आहे, आपण पाहू शकतो या ठिकाणी बोरवेल पाडलेले आहे आणि पाठीमागे सुद्धा असा ओपन स्पेस आहे. हा इथे चौथरा बांधकाम केलेलं आहे, म्हणजे जवळजवळ लाख ते दोन लाखाचं आपलं जे भांडवल आहे ते आपल्याला याच्यामध्ये वाचण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी कोकणामधील देवरूख या शहरापासून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर अंतरावरती आहे. त्याच्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी आपण सुंदर असं होम आपलं घर बांधून या ठिकाणी असलेलं जवळचं मार्लेश्वर, टिकळेश्वर, गणपतीपुळे अशा पर्यटन स्थळाला भेटी देऊ शकता. कोकणातील निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेऊ शकता. चला पाहूया सुंदर अशी प्रॉपर्टी. संपूर्ण असे चिरेबंदी कंपाऊंड आहे. एक साइड थोडंसं कंपाऊंड बाकी आहे, परंतु असा मोकळा प्लॉट आहे. पाठीमागे काजू लागवड आहे, चौथरा आहे या ठिकाणी, बोरवेल, साग लागवड आहे.
हे पाहू शकतो आपण, काजूला तुरा सुद्धा आलेला आहे. मला वाटतं प्रामुख्यानं तीन तीन चार झाडे आहेत काजूची, दोन आवळ्याची झाडं आहेत आणि आपण इथे गाडी घेऊन येऊ शकतो, कारण मुख्य रोडपासून जवळच असा हा असलेला प्लॉट एकदम वाडी वस्तीमध्ये प्लॉट आहे. आजूबाजूला वस्ती आहे संपूर्ण. हा रस्ता आहे, थोडासा कच्चा रस्ता आहे, परंतु मुख्य रस्त्यापासून असलेला हा प्लॉट प्रॉपर्टी आहे आणि आजूबाजूला संपूर्ण अशी ही वस्ती आहे. मित्रांनो, त्वरित या प्लॉटला आपण व्हिजिट द्या. हे पहा, एकदम हाकेच्या अंतरावरती असलेली वस्ती, संपूर्ण वाडी वस्ती आहे. त्वरित आपण या प्लॉटला व्हिजिट द्या आणि आपलं कोकणात घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण करा. सुंदर असा प्लॉट. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि नक्कीच प्लॉट आपल्याला आवडेल, प्लॉट खरेदी करा. आठ गुंठे प्लॉट फक्त आणि फक्त बारा लाखामध्ये. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.